आंदोलनाचा सगळा खर्च शरद पवारांनी केला आहे, कालांतराने सत्य येईल.
मुख्यमंत्र्यावर आरोप केलेले नाही, उपमुख्यमंत्र्यावर, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यावर आरोप केले नाही, तर स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले? तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा, कोणाकोणाचे फोन आले, त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले, त्यांनी कोणाकोणाला फोन केले, याची चौकशी उद्या SIT ची कार्यकक्षा जरा मोठी करा.
चर्चा
सभापती महोदय, विषय छोटा नाहीये. सभापती महोदय, या आंदोलनाच्या मागे राहून जर कोण महाराष्ट्र पेटवायला निघाला असेल तर त्या ठिकाणी आम्ही मांडायचं नाही का?
थोडक्यात बोला, चला.
सभापती महोदय, दोन मागण्या शेवटच्या आहेत. या सर्व प्रकरणाची त्या ठिकाणी राजेश टोपे व रोहित पवार होते, खडी वगैरे नेले, यासाठी चौकशी.
आता हे 5-6 वेळा झालं मग, चला.
आता दोनच सभापती महोदय, मोजून मोजून दोन मिनिट.
तुम्ही आपल्याला उत्तर पाहिजे का नुसतं बोलायचंय?
सभापती महोदय, या ठिकाणी आंदोलनाचा सगळा खर्च शरद पवारांनी केला आहे, कालांतराने सत्य येईल.
मी पण बघते एकदा.
हे सभापती महोदय नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे. ओ शिंदे साहेब, शिंदे साहेब, चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही माझ्याकडे बघून बोला, तुम्ही तिकडे त्यांच्याशी बोलू नका इंडिव्हिज्युअली.
आणि तिसरी मागणी आहे सभापती महोदय, नारायण राणेंवर जर त्या ठिकाणी कारवाई होत असेल, अटक होत असेल तर जरांगे DCM वर आमच्या ज्या भाषेत बोललाय त्याची चौकशी करून मुख्यमंत्री महोदयांनी समाज म्हणून पाठराखण केली. बाबा समाजाचा प्रश्न आहे, पण शेवटी मुख्यमंत्र्यांवर पण घसरले. हे काय सरकारला वेठीस धरणार का? त्या चौकशी, सगळ्या वक्तव्याची चौकशी करून कारवाई करणार आहात का? हा आपल्या माध्यमातून माझा सरकार आहे. मला बोलायला दिलं, धन्यवाद.
सभापती महोदय, तुम्ही मला एवढा वेळ 289 ला दिला नाही, एवढा वेळ भारतीय जनता पक्षाच्या गटनेत्याला दिला. खरं तर हा अन्याय आहे, खरं तर हा अन्याय आहे, खरं तर हा अन्याय आहे.
कोणाला किती वेळ द्यायचा ते मी ठरवत असते. बोला, तुम्हाला भरपूर वेळ दिलेला आहे. हा
पण माझा या विषयातला मुद्दा असा आहे, मनोज जरांगे पाटलांनी आरोप स्पेसिफिक उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर केलेले आहेत, परंतु मागचं सगळं 2, 4, 6 महिन्याचं आंदोलन बघितलं तर त्यांनी मान्य मुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही, मान्य उपमुख्यमंत्र्यांवर कधी आरोप केले नाही.
दानवे, तुमच्यावरही केले नाही, तुमच्यावर पण नाही केले आरोप.
सभापती मला बोलू द्या आता, सभापती महोदय त्यांनी सगळे नाव घेतलं, मला बोलू द्या.
मुख्यमंत्री आणि तुमचंच दिसतंय मला. तुम्ही 1 मिनिटात संपवा.
आणि मग त्यांनी जर मुख्यमंत्र्यांवर आरोप केलेले नाही, उपमुख्यमंत्र्यांवर, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांवर आरोप केले नाही, तर स्पेसिफिक देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरच का आरोप केले?
हा वादाचा विषय कसा करता तुम्ही?
तर आमचंही म्हणणं त्याची चौकशी व्हावी, आम्ही कुठे नाही म्हणतोय, याची चौकशी झालीच पाहिजे. कारण आजही त्यांच्या बोलण्यातून असं वाटतं की मान्य मुख्यमंत्र्यांवर मनोज जरांगे पाटलांचा आजही विश्वास आहे, कमी जास्त असू शकतो, पण देवेंद्र फडणवीस साहेबांवर त्यांचा विश्वास नाही. आणि याच्यात जातीयवाद निर्माण करणं, आणखी काही काय काय तुम्ही बोलले मला लक्षात नाही ते, काहीतरी बोलले तुम्ही, मी काय बोलत नाही, मी जातीवादाचं काही बोलत नाही, परंतु त्यांच्याविषयी बोलले तर त्याची चौकशी व्हावी, आमची पण मागणी आहे ना, आम्ही कुठे नाही मागणी करत आहे. आणि म्हणून मी तर म्हणतो सगळे ज्यांनी ज्यांचं नाव त्यांनी घेतलं सगळ्यांचे कॉल चेक करा, कोणाकोणाचे फोन आले, त्यांचे जे जे सहकारी आता इकडे तिकडे जातात ते कोणाकोणाला भेटले, त्यांनी कोणाकोणाला फोन केले, याची चौकशी उद्या. SIT ची कार्यकक्षा जरा मोठी करा. ते जे त्यांनी छोट्या छोट्या लोकांचं, कारण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर करावा लागेल, मागणीचा विषय वेगळा, पण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जर भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीनं जर मराठ्यांच्या विरोधात भूमिका घेत असेल तर मला वाटतं त्याची भूमिका मला मांडावं लागेल. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकाविषयी या सगळ्या भूमिका असू शकतात, पण ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय,
ठीक आहे, झालं का? खाली बसा.
आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय.
हे पहा, सन्माननीय विरोधी पक्षनेते, तुमचं पूर्ण झालेलं आहे, 1 मिनिट झालंय तुमचं.